मालदेव खिंड ते मरडमुरा डोंगरात बिबट्याची दहशत. मालदेव खिंड ते मरडमुरा डोंगरावर असणाऱ्या गावांमध्ये बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे. त्यामुळे नागरिकांत भीतीचे वातावरण आहे. मरडमुरे गावातील हिरवे वस्ती येथील शेतकरी विठ्ठल हिरवे शेळ्या चारण्यासाठी घेऊन गेले असता सायंकाळी 4 ते 5 वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने अचानक शेतकऱ्यासह त्याच्या शेळ्यांवर जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात शेतकरी थोडक्यात बचावला असून शेळी मात्र गंभीर जखमी झालेली आहे. मालदेव खिंड ते मरडमुरा डोंगरावर असणाऱ्या गावांमध्ये बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे. तसेच बिबट्याचा हल्ला होण्याच्या व दिसण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. काही दिवसांपूर्वी बछड्यासह बिबट्याचे शेतकऱ्यांना 2 वेळा दर्शन झाले. गेल्या काही वर्षांपासून मालदेव खिंड ते मरडमुरा डोंगर परिसरातील गावात अनेक वेळा बिबट्याने जनावरे ठार केली आहेत. गेल्या काही दिवसांत मरडमुरे, हिरवेवाडी, कुंभारगणी, लेंडीमुरा, शेडगेवाडी, ढेबेवाडी, पदुमलेमुरा ही डोंगरवस्तीतील गावे शिवारात शेतातील वस्तीवरील शेळ्या ठार केल्या आहेत. काही वेळा तर रानातील वस्तीवर बिबट्याने हल्ला करत 5-5 शेळ्या ठार केल्या आहेत. त्यामुळे या परिसरात किमान महिन्यातून एकदा किंवा दोनदा बिबट्याचा हल्ला होण्याचे समीकरणच झाले आहे. गेल्या काही दिवसात 1 वर्षाच्या 2 बछड्यांसह मादी बिबट्याला पाहिल्याचे काही शेतकऱ्यांनी सांगितले. मालदेव खिंड ते मरडमुरा परिसरात 2 बछड्यांसह बिबट्याचा वावर आहे. तसे परिसरातील काही शेतकऱ्यांना या कळपाचे दर्शनही झाले आहे. हल्ल्याच्या घटना वारंवार घडत असल्यामुळे या परिसरातील शेतकरी रानात जाण्यासाठी धजावत नाही. डोंगरालगतच्या गावात बिबट्यांचा कळपानेच वावर आहे, हे या घटनांवरून सिद्ध होत आहे. जावली तालुका डोंगराळ दुर्गम असून निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. या डोंगर कपारीत माथ्यावर शेतकरी पावसाळी भातशेती करून गुजरण करून आपले जीवन जगत आहेत. पावसावर अवलंबून असलेली भात, नाचणी ही पिके मोठ्या कष्टांनी केली जातात. शेती हा एकमेव व्यवसाय राहिला आहे आणि तोही निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून आहे. उत्पन्नाचे इतर साधन नसल्याने गाव ओसाड पडली आहेत. काहींनी जमिनी विकून उदरनिर्वाहासाठी शहरात स्थायिक झाले आहेत, असे भकास विदारक चित्र पाहायला मिळत आहे. काही शेतकरी बांधव शेती करून उपजीविका करीत आहेत, त्यात वन्यजीव माकड, डुक्कर पिकांची नासाडी करीत आहेत. यामुळे आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागत असल्याने बऱ्याच शेतकऱ्यांनी शेती करणे सोडून दिली आहे. वन्यप्राण्यांकडून झालेल्या नुकसानीची भरपाई देखील दिली जात नसून प्रशासनाने या वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना सहकार्य करावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर यांच्यासह श्री आनंद गंगावणे, मरडमुरा, जावली.
अहो, येईल आता 8-15 दिवसात.
Vitthal Ramchandra Hirve. आमच्या शेरड्या मेंढ्या वाघ लय त्रास करतोय आणि आज माझ्या हे जेवण मलाच खाल्लं असतं, पण मीच बचली
माझी शिर्डी धरली.
आणि शिर्डी म्हणून धरली.
शेड्यावर आमचं जीवन चालतं.
आणि शेरड्या तर आमचं जीवन आहे. जिनगाणीमध्ये काय पिकत नाही.
गावाचं नाव सांगा की.
मरडमुरे.
बरं बरं, ठीक आहे.
माझं नाव डॉक्टर राजगीर. मी यांच्याकडे व्हिजिटसाठी आलो होतो. यांच्या एका शेळीला वाघाने हल्ला केला आहे, तर मानेला पूर्ण इथं 2-3 ठिकाणी दात लागलेत आणि पूर्ण सूज मानेला आहे आणि नसा पूर्ण डॅमेज झालेला आहे त्यातला. थोडंसं क्रिटिकल आहे. मी प्राथमिक उपचार केलेला आहे आणि इकडं वारंवार हा असा प्रकार होत असतो. थोडंसं 5-6 नंतर इकडं म्हणजे वाहतुकीसाठी खूप अडचण होते. मी बऱ्याचदा येतो इकडे, परंतु खूप रिस्क घेऊन इकडं ट्रॅव्हलिंग करावं लागतं.
मी मरडमुरे गावचा शेतकरी ज्ञानेश्वर मरडेकर. आमच्या पूर्ण डोंगर वस्तीवरती जे शासनानं फॉरेस्टवरती जे निर्बंध घातलेले आहेत त्याच्यामुळं आम्हाला इथं शेती करता येत नाही, जनावरं पाळता येत नाही. आजचीच गोष्ट आमच्या गावातीलच गोष्ट आहे की वाघानं शिर्डी घरांच्या जवळच धरली, आमच्या शेतजमिनीतच वाघानं शेळी धरली. पण त्या ॲक्च्युली हल्ला त्यांच्यावरती झाला होता, पण तो शिर्डीजवळ असल्यामुळं तो त्यांच्यावरचा हल्ला त्या शिर्डीवरती गेला आणि शिर्डीवर हल्ला झाला. तसंच रात्रीच्या डुकराच्या जनावरंसुद्धा आज इथं कोणतंही पीक डोंगर वस्तीवरती कोणतंही पीक शेतकरी घेऊ शकत नाहीत. का तर रात्री डुकरं जनावरं ही पूर्णपणे अक्षी घराच्या बाजूत येऊन खात्यात आहे, पण त्याच्यावरती शासन कोणताही निर्णय घेत नाही. ह्याच्यावरती आम्ही जीव मुठीत घेऊन इथं जीवन जगत आहे. सगळा उदरनिर्वाह आमचा जनावरांवरती, शेतीवरती आणि शेळ्या मेंढ्यांवरतीच आहे. पण शेती तर आता जनावरांमुळे पूर्ण पडली, घराच्या जवळचं पण पडलेलं आहे. पण आता वाघ जास्त झाल्यामुळं आणि बिबट्या ह्यांच्यामुळं आता जनावरंसुद्धा शेळ्या मेंढ्यासुद्धा आम्ही पाळू शकत नाही.
श्री मारुती शिवाजी ढेबे, सरपंच, ग्रामपंचायत मरडमुरे, तालुका जावली, जिल्हा सातारा. आज आमच्या गावचे ग्रामस्थ श्री विठ्ठल रामचंद्र हिरवे यांचा शेळी पालनाचा व्यवसाय आहे. तर ती शेळी बिबट्याच होता ना, बिबट्याने झडप टाकलेली आहे. तरी हे रानटी प्राण्यांसाठी काहीतरी वन विभागाने बंदोबस्त करण्यात आलेला पाहिजे. शेती या रानटी प्राण्यांमुळे पडून आहे, तरी यांचा बंदोबस्त काहीतरी शासनानं करण्याची गरज आहे.
रानटी
परशुराम विठ्ठल हिरवे, गाव मरडमुरे. आज माझ्या शेळीपालन व्यवसायात शेळीपालनाच्या मागं वडील गेले होते, पण तिथं बिबट्या वाघाने पकडले. त्याच्यात वडिलांनी पण हल्ला करायचा प्रयत्न केला, ते नशिबाने बचाव झाला,
बचाव शेळीवरती हल्ला केला.
शेळीवरती हल्ला झाला.
मयूर किसन साळुंके, मुक्काम पोस्ट पदुमले मुरा, ग्रामपंचायत आम्हाला आलेवाडी लागते. आम्ही इथले स्थानिक रहिवासी. इथे शेती आणि किरकोळ शेती पावसावर अवलंबून असलेली आणि चार जनावरांचा एवढाच काय तो इथला व्यवसाय आहे उदरनिर्वाहाचा.
उदरनिर्वाह
पण त्याच्यामध्ये पण अलीकडच्या बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा आणि पटेरी वाघाचा पण वावर गावामध्ये खूप वाढलेला आहे. वाघ दारापर्यंत येऊन पोचलेला आहे. आमची कळकळीची विनंती आहे वन विभागाला की तो दारातला वाघ घरात यायची वाट बघू नये, लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त वगैरे करावा. आमच्या पण शेळ्या वगैरे त्यांनी एक चार शेळ्या मागे वाघाने मारलेल्या, आम्ही वन विभागामध्ये त्याची लेखी तक्रार पण दिलेली आहे, पंचनामा पण त्याचा झालेला आहे.
पंचनामा केलेला नाही.
विनंती आहे की ग्रामस्थांतर्फे सर्वांतर्फे विनंती आहे की लवकरात लवकर त्याचा काहीतरी बंदोबस्त वगैरे करावा.
ग्रामस्थांतर्फे विनंती,
दुसरं उदरनिर्वाहाचं साधन डोंगर वस्तीला काही नाही. जे आमची चार जनावरं आहेत ते त्यांच्यावरती पण असा वेळ येत असेल तर मग इथलं पूर्ण गाव उठण्याची पण शक्यता आहे.
हल्ला होऊ शकतो.
जय साळुंखे, मुक्काम पदुमलेमुरा, पोस्ट आलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. इथला शेळीपाळक आणि एक शेतकरी इथला आहे. तर इथलं मेन उदरनिर्वाहाचं साहित्य असणारं शेळ्या पालन किंवा जनावरं किंवा मुख्य शेती ही पावसावर अवलंबून आहे. आणि इथला दिवसेंदिवस वन्य प्राण्यांचा जसं की डुकरांचा सुळसुळाट आहे. एक एक 40 50 50 यांचा कळप येतो. वानरांचा जवळजवळ 50 50 60 60 वानरं एका वेळेला येतात. आणि त्याचबरोबर इथला पट्टेरी वाघ आणि बिबट्या यांचा आता दहशत वाढलेली आहे. दिवसा ढवळ्या 11:30 12 वाजता येऊनही शेडमधून शेळ्या घेऊन गेलेल्या आहेत. जनावरं तर रानामध्ये फिरत असताना, जनावरं घेऊन फिरत असताना तिथून देखील हल्ला करत आहेत. तर ह्या बिबट्या ऐनवेळी माणसांवरती पण हल्ला करू शकतो आणि त्याच्यापासून आम्हाला वन विभागानं संरक्षण मिळावं. त्याचबरोबर डुकरांनी केलेली नासधूस एकही जवळजवळ एकरागणित आम्हाला एखाद्या घमेला देखील भरून धान्य भेटलेलं नाही आहे. 4-4.5 महिने जर आम्ही एवढा परिश्रम करून जर आम्हाला ते धान्य जर उपलब्ध नाही झालं तर आम्ही जगायचं कशावरती, शेती करायची तरी कशाला? आणि शेती केली नाही तर मग इथं आम्हाला उद्योग दुसरा काहीच नाही आहे. तर ह्याची वन विभागानं आणि सरकारने लवकरात लवकर खबरदारी घेऊन आणि आम्हाला काहीतरी मार्ग मोकळा करावा. त्या दिवशी म्हणजे जवळजवळ 20 तारखेला बिबट्या ह्या गंजीपाशी इथं प्रत्यक्षात आला. संध्याकाळची वेळ एक 6:45 किंवा 7:15ची वेळ होती आणि त्या असणाऱ्या म्हणजे दिवसाढवळ्या इथं बिबट्या येतोय. इथं बिबट्या दिसत असताना आम्ही जवळजवळ 5-6 ग्रामस्थांनी आवाज दिला, पण बिबट्या काही तिथून हल्ला नाही. आणि ही कालचीच घटना आहे.
रात्री काल रात्री हे बघा, इथे बिबट्या धरला काल रात्री, या ठिकाणी बिबट्या धरला आणि कुत्रा धरला, कुत्रा बिबट्याने.
इथून कुत्रं नेलं, कुत्रं धरलं, कुरलं कुत्रं धरलं,
आणि ते कुत्र हे बघा इथे रक्त सांडलेलं आहे. हे बघा, हे रक्त सांडलेलं आहे.
ते काल रात्री बिबट्याने इथून
आणि हे दिवसा डोळ्या या साईडून असा गेला.
दारातून कुत्रं घेऊन गेलं.
मागच्या हप्त्यामध्ये इथं होता 11 11:30ला त्या गंजीपाशी इकडे. आणि कंटिन्यू त्याचा इथं वावर आहे आणि हा वावर माणसासाठी धोकादायक आहे. त्याच्यासाठी फॉरेस्ट खात्याने याची 100% दखल घ्यावी ही आमची त्यांना ग्रामस्थांतर्फे विनंती आहे.
दिवसेंदिवस बिबट्याचा दहशत पण वाढत आहे. शिवाय हातातोंडाला आलेलं उभं पीक डुकरांच्या कळपांनी, वानरांच्या कळपांनी वगैरे आडवं केलेलं आहे. वन विभागानं लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी.
पीक ते पीक केलेलं आहे. आमचे प्राणी जे आहेत जवळजवळ 40-40, 50-50 हजाराचे व्हॅल्यूचे असताना वन विभागाकडे आम्ही जेव्हा अर्ज केला जातो त्यांच्याकडे अर्जाची फक्त 10,000पासून त्यांची लिमिटेशन आहे. तर आमचं जे नुकसान होत आहे ते नुकसान आम्हाला भरपाई मिळत नाही आणि मिळालं तरी ते जवळजवळ 6-6, 7-7 महिन्याच्या नंतर मिळालं जातं.
100% मिळत नाही.
त्यातल्या त्यात त्यांचे असणारे कागदपत्र जमा करता करता आता माझ्या शेळीचं जवळजवळ मी 24 तारखेला अर्ज भरलेला आहे, अजूनही डॉक्टरचं सर्टिफिकेट मिळालेलं नाही. जवळजवळ 16-17 दिवस होऊन गेलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आमचं हातात आलेलं आमचं उत्पन्न ते असं वाऱ्यावर जात आहे, तर त्याची दखल घ्यावी.